काय मनसेचा मोर्चा किंवा मोर्चा जर झालाच नाही तर परवानगी शिकायची मुद्दा असा आहे की परवाचा वरणी कार्यक्रम हा देखील मराठी माणसाचा म्हणून त्या ठिकाणी आयोजित केला झालेला आहे आणि आता जे आपण मला प्रश्न विचारला त्याची माहिती मी घेऊन बोलत कारण मला अजून कधी मोर्चा आहे कुठचा मोर्चा आहे माहीत नाही परंतु लोकशाहीच्या माध्यमातून जे जायते जायते जे आंदोलन होतं त्याला परवानगी देण्याची जबाबदारी शासनाची असते प्रशासनाची असते आणि ते आम्ही करत असतो केलेली आणि याबाबत जे काही कायदेशीर असेल ते पोलीस तपासून घेतील आणि त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करतील उदय एक त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्तांना तशा सूचना देऊन याबाबत काय नक्की झालंय याचा अहवाल आम्हाला मिळाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक जर कोणी हे केलं असेल आणि ते जर निष्पन्न झालं तर त्याच्यावर कडक कारवाई करू या प्रकार दोघांना ताब्यात घेतलेला आहे माहिती काही मिळू दे कायदेशीरित्या जर अयोग्य असेल तर त्याच्यावर कारवाई करू मोर्चा मी काल सभागृहामध्ये मराठी भाषेच्या संदर्भातली सगळी वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेली आहे मनसेनं मोर्चा काढलेला आहे हा त्यांचा वैयक्तिक भाग आहे परंतु ज्या पद्धतीनं मराठीच्या भाषेवर राजकारण केलं गेलं आणि ज्या व्यक्तीनं हा अहवाल म्हणजे युपीटीचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना हा अहवाल डॉक्टर माशेलकर समितीचा स्वीकारला गेला त्याच अहवालामध्ये नमूद होतं की हिंदी भाषा ही सक्तीची केली जाणार आहे त्याच्यानंतर ट्विट देखील मुख्यमंत्र्यांचं झालेलं होतं पण अचानक मनसेनं मराठीचा मुद्दा काढल्यामुळे त्यांनी या सगळ्या गोष्टीला युटन दिला आणि आपणच मराठी माणसाचे तारणार आहोत अशा पद्धतीची भूमिका घेण्याचा प्रयत्न केला आणि मनसेवर कुडगोरी करण्याचा प्रयत्न केला मी याच्यावर पूर्ण उत्तर दिलेलं आहे या संदर्भातली बाब तपासू पण लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या मार्गाने जर आंदोलन होत असेल तर त्याला प्रशासन नक्की परवानगी देतो हे मला माहिती निशिकांत दुबेनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्याशी कोणीही सहमत नाही महाराष्ट्राबद्दल आणि महाराष्ट्रा महाराष्ट्राच्या मराठी माणसाबद्दल प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे मी आज महाराष्ट्रामध्ये राहतो मराठी माणूस म्हणून राहतो मला मराठी माणसाबद्दल महाराष्ट्राबद्दल अभिमान आहे आणि हीच माननीय एकनाथ साहेबांची भूमिका आहे शिवसेनेची भूमिका आहे दुबे कुठच्याही जरी पक्षाचे असले आमच्या मित्र पक्षाचे असले तरी या वक्तव्याचं समर्थन करण्याची काय आम्हाला आवश्यकता नाही आणि असाच खुलासा भाजपाचे नेते माननीय आशिष शिलार साहेबांनी सभागृहामध्ये केलेला ते अध्यक्षांना स्मरणपत्र देतील न देतील ते आंदोलन करतील न करतील परंतु विरोधी पक्ष करायचा की नाही हे विधानसभेच्या अध्यक्षांच्या अखत्यारीतली बाब आहे त्याच्यावर योग्य तो निर्णय विधानसभेच्या अध्यक्ष केला अजिबात तुम्ही शंकामाना म्हणजे तसे आणू हो नका आणि निर्माण पण करू नका मी स्वतः त्या सभागृहामध्ये होतो ज्यावेळी स्वतः संजय शिरसाट साहेबांनी त्याचा खुलासा पण केला आणि कोणाची चौकशी लावली पाहिजे तर आपण हे मिनिट्स देखील बघितले पाहिजे जर टेंडरमध्ये अनियमितता असेल तर ते आपण तपासून घेऊ अशा पद्धतीची मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे पण आपल्याला ही चौकशी लागली आता आम्ही अडचणीत आता शिवसेनेचा मंत्री अडचणीत अजून अडचणीत हे कोण सूत्रांना सांगतं मला माहित नाही पण चुकीच्या गोष्टी देखील रेकॉर्ड येऊ नये म्हणून मी सांगितलं मी त्यावेळी सभागृहामध्ये होतो आणि कुठेही शिवसेनेच्या मंत्र्याला त्रास देण्यासाठी ही भूमिका मुख्यमंत्री मोदी घेतलेली नाही मुख्यमंत्री मोदी सांगितले की मध्ये जर अनिमित्त असेल तर बसून बघू शकतो आमदार यांनी वक्तव्य केलं दिवसात हक्कभंग समितीचा अधिकार आहे परंतु त्या कोण कामरा काय कोण आहेत कांबरा त्याचारखं बोल एवढं बोलून त्याला लायकी पेक्षा मोठा करण्याची पण काही गरज नाही अक्क समिती समिती कायदेशीर चालत असते आणि त्याच्यावर योग्य निर्णय अक्क बंगा समिती घेऊन ऋषिकांत दुबळे सरेम कहक पटक कर मुंबई है अब किया गया सरकार की इन्कार नाही कसने बचाओ मेरी जो हाउस में होता है वो भी आप लोगों ने मेरी रिक्वेस्ट है आपको वो दिखाना चाहिए खुद भाजपा के नेता आशीष शेनार साहब ने तो एम पी दुबे जो है उनका कहना आ, अच्छी बात नहीं है उन्होंने अच्छा नहीं बोला है इससे हम सहमत नहीं है या फ्लोर पे बोले और शिवसेना हमारी जो है एक नाथ शिंदे साहब के नेतृत्व में चलती है वो भी सहमत नहीं है हम मराठी है महाराष्ट्रीय है महाराष्ट्र में हम रहते हैं उसका हमको तो अभिमान है हमारा अवमान करने की जिम्मेदारी दुबे, दुबे साहब के ऊपर दी है तो हम तो उनसे सहमत नहीं और भाजपा भी सहमत जिस प्रकार से इसमें पुलिस इंक्वायरी होगी और जो दूध का दूध है पानी का पानी हो जाएगा शब्दों का प्रयोग किया था शिंदे साहब के लिए मामला है क्या मौजूदा स्थिति जारी किया जाएगा नहीं वो हक भंग जो समिति रहती है उसकी ये जिम्मेदारी है वो निधिमंडल के जो कायदा कानून है उसके ऊपर आधार पर चलती है और उनके कामकाज में हस्तक्षेप करने का हमको अधिकार नहीं है जो उसने कुछ किया है उसको अगर नोटिस जाती है तो उनका मामला और कामरा जो कोई है तो उसको भी आ, उसके अवकाश से ज्यादा बड़ा करना अच्छी बात माजी मुलांना अटक करा आम्ही आंदोलन माझी नगराचे नेते मला या प्रकरणाची माहिती नाही आहे परंतु असं प्रकरण जर घडलं असेल त्याच्यामध्ये जर कोण असेल जर कोण असेल तर पोलीस शोधून काढतील त्याच्यामुळे कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्न येत नाही मी देखील सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आज देखील मी पक्ष म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे मी देखील माहिती घेईन परंतु कुठच्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगार जे कोण असतील त्यांना पाटीशी घालू नये अशा स्पष्ट सूचना या आमच्या सगळ्यांकडून शासनामार्फत पोलीस अधीक्षकांना दिल्या जातात महाराष्ट्र निकाल सकती है उद्योग के कुर्सी नहीं प्रशासन की बाब है लोकशाही के तंत्र से अगर कोई आंदोलन कर रहा हो तो उनको परमिशन देना नहीं देना ये जिम्मेदारी पुलिस प्रशासन की है

मला असं वाटतं हे केलेले आरोप माननीय खासदार श्रीकांत शिंदे यांनी स्वतःच कर्तृत्व आणि हवा हा नुसत्या मतदारसंघाप्रुद्ध मर्यादित ठेवला नाही तर जगभरामध्ये त्यांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दाखवलेला आहे आणि एखादा लोकप्रतिनिधी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत असताना त्यांना नाहक बदनाम करणं ही आता प्रथा परंपरा पडलेली आहे डॉक्टर श्रीकांत शिंदे अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांमध्ये समरस होऊन काम करत आहेत त्यांची नाळ त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांशी जुळलेली आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडनं कुठेही वावगं होईल असं होणार नाही परंतु राजू पाटील साहेबांनी जी काही मागणी केलेली आहे ती देखील आपण तपासून बघू पण त्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदेवर आक्षेप घेण्याचा अधिकार नाही थँक्यू सो मच थँक्यू